हाय फ्रेंड्स, मी पूजा, पूजा मंडे व्लॉग युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण आलोय शेणोलीमध्ये. आज जेवणाची तयारी चालू आहे. मांसाहारी जेवण बनवलेलं आहे, मटण बनवलंय. हा बघा इथं पांढऱ्या रस्स्याचा बेत चालू आहे. हे बघा आचार्य आहेत, हे मिनिमम खूप जणांचं जेवण बनवू शकते. तुम्हाला ऑर्डर जर द्यायची असेल तर त्यांचा मोबाईल नंबर वगैरे आम्ही इथं टाकतो आणि त्यांना तुम्ही सांगू शकताय आणि त्यांच्याकडून जेवण बनवू शकताय. खूप मस्त जेवण बनवतेत बरं का. तुम्हाला दाखवते मी काय काय बनवले त्यांनी. म्हणजे आणि पाण्यामध्ये बनवले का? नंतर आई, आई काय चाललंय तुमचं?
पेपर वाचायला लागले.
हम्म. मामी
हाय, मी पण हाय करायला.
करा की मामी तुम्ही.
तिकडं बघ बाळा.
आविरा
अविरा इकडं बघ की.
हाय कर, हाय कर, हाय.
ही पांढरा रस्सा चालली.
होय, तुझी तयारी करायची चालू आहे.
हा, पांढऱ्या रश्श्याची तयारी करायची चालू आहे.
पांढरा रस्सा काय?
होय, पाणी मागे जरा तो.
आणि अशा तऱ्हेने पांढरा रस्सा तयार झालेला.
हा तांबडी तांबडी लग लग लग.
ते काय टाकलं? <laughs>
अरे बघ की, पेढा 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 पेढा.
अं, तर तुम्ही मिनिमम किती लोकांचं जेवण बनवू शकताय असं?
पाच हजार माणसं, शाकाहारी मांसाहारी दोन्ही पण.
शाकाहारी मांसाहारी का फक्त दोन्ही पण? काय आपण बनवणार आहे आज?
आज मटण सुका आहे, मटण रस्सा आणि पांढरा रस्सा.
हा होय. हा, कोथिंबीर नाही वे टाकणार?
तांबडा रस्सा
कोथिंबीर. हा,
इकडे द्या. चला.
हे बघा मामी लागले त्या भाकरी थापायला. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा, सुक्क आणि मसाले भात केलाय आळणी पाण्यामधला, त्याच्याबरोबर गरम गरम भाकरी.
माणसातनी सरबताने चालूच आहे.
माणसाला.
तू काढ ए, वरला वरला कट कर रे.
हम्म.
ए नेचर.
कट जा की तू बी जा की मामा जा की जा कट कर.
हे काय सांगा की काय आहे?
आर बघुल्यात पडेल रे तू.
हा, कालिया डॉन चनाचूर स्पेशल
काय कालिया डॉन चन्नाचूर.
दाखवा चन्नाचूर कसं आहे.
क्वालिटी, स्पेशल क्वालिटी.
वैभ्या कुठे गेला रे?
हा
ही बी क्वालिटी डॉनच आहे, बघितले काय?
नाही, ते तीच आहे, तीच आहे सगळं तीच आहे, राहू दे.
हा, कालिया डॉन.
तीच आहे तेवढं.
काय शाकाहारी?
होय.
त्याला चिकन लागते.
शाकाहारी. हा, कुठं दे की.
कांदा आणि पाहिजे फिरते मी ती ताट मला.
हे लिंबू कुणाला पाहिजे होतं?
कुठे?
ते काय ते
सावकाश शिराय सांगितलं होतं तात्याने.
हा, ए लिंबू घ्या. ए अनमोल, तिकडे जेवायला माझ्या.
तांबड्या पांढऱ्या रस्स्याची मेकिंग तुम्हाला दाखवलेली आहे, आचारी कशी बनवते ती. तर हा व्लॉग इथं सेंड करते आणि तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.